राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. सर्वसामान्य महिलांना होणारा त्रास लक्षात घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि युवासेनेच्या वतीने या लाडकी बहीण योजनेला लागणारे फॉर्म घरोघरी वाटण्याचा उपक्रम युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत आज कलमठ येथून सुरू करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख उत्तम लोके, संदीप गावकर, वैदेही गुडेकर, धनश्री मेस्त्री, अर्चना कोरगावकर, अनुप वारंग, सचिन खोचरे, धीरज मेस्त्री, निसार शेख, विलास गुडेकर, नंदकिशोर कोरगावकर आदी उपस्थित होते.
सरकारने, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री या स्वरूपाची योजना सुरू केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेनेतर्फे जे फॉर्म ह्या लाडकी बहीण योजनेला लागणार आहे ते फॉर्म आम्ही घरोघरी वाटण्याचं ठरवलेलं आहे. ह्या युवासेनेच्या विभागामध्ये म्हणजे कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, यामध्ये आम्ही हे फॉर्म आमच्या शिवसैनिकांतर्फे, आमच्या युवासैनिकांतर्फे, आमच्या कार्यकर्त्यांतर्फे हे घरोघरी एक एक फॉर्म देण्याचा प्रयत्न आमचा असेल. आम्ही हजारोच्या संख्येने हे फॉर्म छापलेले आहेत आणि कोणाला त्रास होऊ नये, कारण हा फॉर्म घेण्यासाठी तहसीलदार ऑफिसमध्ये जावं लागतं. तहसीलदार ऑफिसमधून हा फॉर्म घेऊन येऊन घरी भरावा लागतो आणि त्यानंतर तो सबमिट करावा लागतो. त्यासाठी आम्ही हे फॉर्म आमच्या कार्यकर्त्यांमार्फत, आमच्या शिवसैनिकांमार्फत घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा एक राहणार आहे आणि तो आम्ही करणार आहोत आणि आम्ही तो घरोघरी पोहोचवणार आहोत. खरं म्हणजे हा फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे तो सबमिट करायचा आहे. त्यांची जबाबदारी असेल की तो फॉर्म ऑनलाईन सबमिट करणं आणि त्यानंतर ही योजनेचा खऱ्या स्वरूपात म्हणजे ही योजना, या योजनेचा खरा लाभ घ्यायचा अधिकार त्यांना राहील, कारण हा फॉर्म त्यांनी भरून द्यायचा आहे. खरं म्हणजे ही योजना मध्य प्रदेशसारख्या ठिकाणी या आधीच सुरू झालेली होती, 2-3 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. आता ह्या सरकारला आता जाग आलेली आहे, ती उशिरा जाग काय येणार, ही चांगली योजना त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ही योजना येत्या काळात खरं म्हणजे आताचं जे सरकार येणार आहे पुढचं, ते महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळी आम्ही आमची मागणी करू की आताची योजना जी 1,500 रुपयाची आहे ती लाडकी बहीण योजना दुप्पट करण्याची मागणी आमची असेल आणि ती दुप्पट करण्यासाठी आमची सर्वांचीच मागणी आमच्या पक्षातर्फे असेल. खरं म्हणजे हा सर्वसामान्यांचा पैसा, सर्वसामान्य म्हणजे आम्ही जे टॅक्स पेयर सर्वसामान्य आहेत किंवा सर्वसामान्यांचा जनतेचा पैसा हा ह्या लाडक्या बहीण योजनेच्या स्वरूपाने हा लोकांपर्यंत जाणार आहे. त्यामुळे या गरजवंतांना, गरजवंत महिलांना ह्या महिलांना हा पैसा त्यांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशी आमची एक योजना आहे. त्या आमचं एक काम आहे. त्यामुळे आम्ही या योजनेचं चांगल्या स्वरूपामध्ये वितरण करण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत आणि तो आम्ही करू. खरं म्हणजे जनतेला आणि महिलांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत आणि तो आम्ही उपक्रम राबवताना आमची जी तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही महिला सहाय्यक शाखा अशा स्वरूपात आम्ही सोमवारपासून सुरू करत आहोत. त्याचा लाभ महिलांनी घ्यावा, कारण या ठिकाणी आम्ही ऑनलाईन नोंदणी असेल किंवा त्या फॉर्म द्यायचा हा ऑफलाईन फॉर्म असेल त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि ऑफलाईन फॉर्म आणि ऑनलाईन नोंदणी या दोन्ही स्वरूपाचा हे आम्ही या शाखेतून सुरुवात करत आहोत. त्यामुळे महिला सहाय्यता शाखा ह्या स्वरूपाचं आम्ही एक दालन सर्व महिलांसाठी तहसीलदार ऑफिसच्या समोर आमची जुनी शाखा होती मोघे हॉस्पिटलच्या खाली या ठिकाणी सुरू करणार आहोत सोमवार.